व्होकल फॉर लोकल प्रदर्शन यशस्वी, महिला उद्योजकांना मिळाला मंच. नागपूर. बीजेपीच्या सेवा पखवाड्याअंतर्गत आयोजित व्होकल फॉर लोकल प्रदर्शन नुकतेच यशस्वीपणे पार पडले. या प्रदर्शनात कुटीर आणि गृहउद्योगांना विशेष प्राधान्य देण्यात आले. कुटुंब सांभाळताना छोटे मोठे उद्योग करणाऱ्या महिलांना प्रोत्साहन देण्यासाठी आणि त्यांच्या उत्पादनांना व्यासपीठ मिळवून देण्यासाठी हा उपक्रम आयोजित करण्यात आला होता. प्रदर्शनात सहभागी झालेल्या अनेक महिलांनी आपल्या उद्योगासाठी निधीची गरज व्यक्त केली. यासाठी त्यांना एम एस एम ई योजनाद्वारे आर्थिक मदत उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. बीजेपी शहराध्यक्ष दयाशंकर तिवारी यांचे या उपक्रमातील सहकार्य अमूल्य ठरले. तसेच महिला आघाडीच्या अध्यक्षा दिव्या धुर्डे यांनी दिलेल्या सहकार्यासाठी त्यांचे विशेष आभार. या प्रदर्शनामुळे स्थानिक उद्योजकांना, विशेषतः महिलांना आपली कला आणि कौशल्य सादर करण्याची संधी मिळाली, ज्यामुळे स्थानिक अर्थव्यवस्थेला बळकटी मिळण्यास मदत होईल. अध्यक्षा कीर्तिदा अजमेरा, महामंत्री प्रकाश माहुले, रुपल दोडके यांच्या अथक प्रयत्नाने कार्यक्रम यशस्वी रूपे पार पाडला गेला. Prime Media twenty four news, Gopal Dhage, Nandura, Buldhana.